नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हुपरीत तोतया पोलिसांकडून वृद्धाची फसवणूक, 11 ग्रॅम सोन्याची चेन लंपास. हुपरी तालुका हातकणंगले येथील अंबाईनगर परिसरात एका वृद्ध नागरिकाची तोतया पोलिसांनी चोखंदळपणे फसवणूक करून सुमारे 85,000 रुपये किमतीची सोन्याची चेन लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामचंद्र गोपाळ यादव, वय 70, राहणार अंबाईनगर, हुपरी हे दुपारी 3च्या सुमारास अपेक्षा कॉर्नरजवळ थांबलेले असताना त्या ठिकाणी अगोदरच थांबलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्याशी संवाद साधला. त्यापैकी एकाने स्वतः पोलीस अधिकारी असल्याचं भासवलं. चेकिंगच्या कारणास्तव त्यांनी खिशातील वस्तू रुमालात ठेवण्यास सांगितल्या. यावेळी फिर्यादी यादव यांनी आपला मोबाईल आणि गळ्यातील चेन अंदाजे 11 ग्रॅम रुमालात ठेवली. त्यानंतर रुमाल बांधून देताना तोतया पोलिसांनी हातचलाखीनं चेन काढून घेतली आणि रुमाल परत दिला. थोड्याच वेळात दोन्ही संशयित दुचाकीवरून पसार झाले. घटनेनंतर यादव यांनी रुमाल उघडून पाहिल्यावर चेन गायब असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तात्काळ हुपरी पोलिसात तक्रार दाखल केली. घटनेची माहिती मिळताच हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे, पोलीस हवालदार संदेश शेटे, पोलीस नाईक किरण पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे संशयितांचा शोध घेतला जातोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.